नामदेव दादा खुटवड भाजपात, माजी आमदार संजय जगताप व जिल्हाध्यक्ष वडणे साहेबांची खास मुलाखत. हवेली तालुक्यामधील उपसभापती नामदेवदादा खुटवड यांचा भाजपात जाहीर प्रवेश. माजी आमदार संजय जगताप व जिल्हाध्यक्ष वडणे साहेबांची खास मुलाखत. फुरसुंगी गावचे मान्यवर उपसभापती नामदेवदादा खुटवड यांनी आज भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करत राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगवली. पक्षबांधणीसाठी निष्ठा, कार्यशैली आणि सर्वसमावेशक विकासाच्या विश्वासावर त्यांनी भाजपची वाट निवडल्याचे सांगितले. या प्रवेशानिमित्त आयोजित कार्यक्रमात माजी आमदार संजय जगताप तसेच पुणे जिल्हा भाजपा अध्यक्ष वडणे साहेब उपस्थित होते. या दोन्ही ज्येष्ठ नेत्यांनी माध्यमांसोबत खास संवाद साधत खुटवड दादांच्या प्रवेशाचे स्वागत केले आणि आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये भाजप अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. संजय जगताप म्हणाले, फुरसुंगी व परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी जनतेचा विश्वास, पारदर्शकता आणि नेतृत्व महत्त्वाचे आहे. खुटवड दादांचा पक्षप्रवेश हा या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे. तर जिल्हाध्यक्ष वडणे साहेब म्हणाले, भारतीय जनता पक्ष विकासाच्या राजकारणावर विश्वास ठेवतो. खुटवड दादासारख्या स्थानिक नेत्यांच्या सहभागामुळे जमिनीवरील प्रश्न सोडवण्यासाठी अधिक वेगाने काम करता येईल. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि गावातील नागरिक उपस्थित होते. खुटवड दादा यांनीही पक्षाच्या अपेक्षानुसार काम करायचे आणि फुरसुंगीच्या विकासासाठी कटिबद्ध राहण्याचे आश्वासन दिले.
प्रवेश करत असताना आज फुरसुंगीमध्ये अशा समस्या बऱ्याच आहेत की रस्ते नाही, पाण्याची समस्या खूप मोठी आहे आणि ह्या समस्येचं निवारण फक्त BJP हे करू शकतं आणि ह्या विकासाच्या मुद्द्यावर मी BJPमध्ये प्रवेश करत आहे आणि मला खात्री आहे की सगळी विकासाची कामं BJP करण, त्यामुळं मी हा प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
आज महाराष्ट्रामध्ये नव्याने निर्मित झालेल्या फुरसुंगी उरळी नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीच्या निमित्ताने आज हवेली तालुक्यातील माजी उपसभापती आदरणीय नामदेवदादा खुटवड यांनी भारतीय जनता पक्षात दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशाला आणि स्वागतासाठी या ठिकाणी हवेलीचे उपाध्यक्ष आदरणीय संदीप बाप्पू हरपळे, त्याचप्रमाणे आदरणीय संजयरावजी हरपळे, आमचे मंडलचे अध्यक्ष राहुल काका, आम्ही सर्वच मंडळी एकत्रितपणे त्यांच्या स्वागतासाठी आहोत. आणि खरं म्हणजे आज बघितलं तर पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचा पॅनल आज फुरसुंगी उरळीकरांच्या सामोरे त्या ठिकाणी गेलेला आहे. गेली 10 वर्ष जवळपास त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी हा फुरसुंगी गावामध्ये त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यामुळे खूप साऱ्या विकासाच्या गोष्टींपासून फुरसुंगी गाव वंचित राहिलेलं आहे. आम्हाला खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष परिवाराने सर्वसामान्य लोकांच्या समोर सर्वसामान्य उमेदवार पॅनल रूपाने त्या ठिकाणी फुरसुंगी उरळी नगरपालिकेसाठी दिलेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये अनेक चांगल्या व्यक्तिमत्वांनी आणि परिवारांनी प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये आज हवेलीचे माजी उपसभापती नामदेवदादा खुटवड यांनी प्रवेश केला आहे. त्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये स्वागत करतो आणि मोठ्या ताकदीने आणि विश्वासाने फुरसुंगीकर आणि उरळीकर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली ही धुरा नगरपालिकेची त्या ठिकाणी देतील, जेणेकरून सर्व सर्वसामान्यांचे प्रश्न भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते तळमळीने सोडवतील.